काम कितना कोई नहीं.
होणार आहे.
साकेत ब्रिज जे आहे तर नाशिक, मुंबई नाशिक वाहिनीवर जो एक्सपॅन्शन जॉईंट आहे त्याच्यामधला बॉल बेरिंगचा पार्ट जो आहे तो निखळून खाली पडल्यामुळे त्याचं रिपेअरचं काम जो आहे तो तात्काळ सुरू करण्यात आलेला आहे. साधारण 6 ते 7 दिवस या कामकाजाला लागेल असा अंदाज आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही आता ट्रॅफिकचं जे नियोजन आहे ते करीत आहोत. यामध्ये एक लेन आपल्याला कमी करावी लागेल, त्यामुळे थोडासा त्रास होईल, परंतु मूव्हमेंट दोन्ही साईडनं लेफ्ट आणि राईट चालू राहील. थोडंसं आमचं ट्रॅफिकचं नियोजन आम्ही करून घेऊ आणि त्या अनुषंगाने एवढं मी सांगेन की हे 7 ते 8 दिवस यामध्ये आपल्याला कामकाज चालू असल्यामुळे ट्रॅफिक नक्कीच इफेक्ट होणार आहे, परंतु ठाणे ट्रॅफिक पोलीस यामध्ये पूर्णपणे आपला जीव झोकून हे काम व्यवस्थितपणे पार पार करतो.
तर काय नेमका, कारण की ब्रिज हलतो असं मनसेचं किंवा मग काही पदाधिकाऱ्याचं म्हणणं.
एक लक्षात ठेवा, टेक्निकली ब्रिज हा नेहमी हा कॅन्टिलिव्हर ब्रिज आहे, हा हलतच असतो, त्याला जॉईंट असल्यामुळे तो मिनिमल मुवमेंट त्यांना असतेच. कॉन्क्रीट स्ट्रक्चर कधीही रिजिड नसतो, ते हलत असताना ह्याच्यामधला एक कुशन गेल्यामुळे ती जेवढी मुवमेंट मिनिमम असायला पाहिजे त्याच्यामध्ये थोडी जास्त वाढ झालेली आहे आणि ते कुशन तात्काळ आपल्याला त्याच्यामध्ये रिप्लेस करायचं आहे. तो रिप्लेस करायचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे आणि एक 7-8 दिवसात ते सुद्धा कंप्लीट होऊन जाईल.